प्रज्ञा, नक्कीच आपण आधी सकाळी बघितलं होतं की धनंजय देशमुख हे मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन करणार होते, मात्र त्यांनी प्रशासनाला चकवा दिलाय. आता त्यांनी जे हे आंदोलन आहे हे जिल्हा परिषद शाळाच्या आवारात जो पाण्याची टाकी आहे या पाण्याच्या टाकीवर त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण बघू शकतो की टाकीवर जे हेच दोघ जण, दोन तीन जण आहेत आणि याच ठिकाणी धनंजय देशमुख आहेत. आधी ही आपण एक दृश्य बघू शकतो, कारण अद्यापपर्यंत मोबाईलच्या टॉवर परिसरात जो आहे तो बंदोबस्त लावण्यात आलेला होता, मात्र पाण्याची टाकीच्या परिसरात कोणताही बंदोबस्त वगैरे नव्हता. मात्र धनंजय देशमुख यांनी आता इथे येऊन आंदोलन सुरू केलेलं आहे. प्रज्ञा,
अगदी त्या ठिकाणी धनंजय देशमुखांसोबत आणखीन कोण उभा आहे आणि आता सध्या पोलीस
धनंजय देशमुख दोन तीन गावकरी देखील वर टाकीवर असल्याचं आपण बघतोय. आणि हे आंदोलन आधी जे मोबाईलच्या टॉवरवर होणार होतं, मात्र देशमुख यांनी आंदोलनाची जागा अचानक बदलल्यामुळे आता एकंदरीत प्रशासनाची धांदल उडताना दिसून येणार आहे. कारण आधी मोबाईलच्या टॉवर परिसरात सगळा बंदोबस्त लावण्यात आला होता, मात्र आता हे अचानक आंदोलन जी जिल्हा परिषद शाळा आहे मस्साजोग घेतली या परिसरात पाण्याची टाकी आहेत दोन, तर त्यापैकी एका टाकी आंदोलन सुरू केल्यामुळे हे आता आंदोलन या ठिकाणी आपण सुरू झालं बघतोय. नाही हे आता या ठिकाणी पण लोक जमायला सुरुवात झाली.
नक्कीच. आणि खाली आपण बघतोय मस्साजोगचे ग्रामस्थ सगळे इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या मस्साजोग वासियांमध्ये तीव्र संताप खरं तर आहे. गेल्या महिनाभरापासून ते शांत होते, मात्र आता त्यांचा संताप आणि उद्विग्नता ही दिसू लागलेली आहे. या जे गावकरी आहेत त्या गावकऱ्यांच्या प्रमुख 2 ते 3च मागण्या आहेत, त्याबद्दल थोडी माहिती द्याल स्वानंद.
प्रमुख मागणी आहे की जे खंडणी आरोपी आरोपी आहेत वाल्मिक कराड यांना हत्या प्रकरणातही त्यांचा ओळख दाखल व्हावा, तसेच त्यांच्यावर मोका देखील दाखल व्हावा आणि जे या प्रकरणाचे जे वकील आहेत वकील त्या वकील दुसरा मोठा वकील देण्यात यावा आणि तसंच संपूर्ण प्रकरणाची जी माहिती आहे ती माहिती गावकऱ्यांना तसेच कुटुंबियांना देण्यात यावी, या प्रमुख मागण्या आहेत. प्रज्ञा, आता बघू शकतो आपण या ठिकाणी महिला पण ज्या आहेत त्या यायला सुरुवात झालेल्या आहेत, कारण मोबाईल टावर परिसरात काही गोंधळ झाला होता, मात्र आपण पहिल्यांदा इथं पोहोचणारा माध्यम आहोत.
नक्कीच
NDTVने सर्वात प्रथम हे दृश्य जे आहेत ते दाखवले आहेत प्रज्ञा या आंदोलनाची.
नक्कीच. आणि ही थेट आपण बघतोय NDTV मराठीवरती थेट दृश्य आहेत. पाण्याच्या टाक्यांवरती चढून आता हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. ग्रामस्थ मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झालेली आहे. महिला सुद्धा आता मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर बीडमध्ये स्वानंद आपल्याला कल्पना आहेच, मस्साजोग वासियांमध्ये प्रचंड राग संताप होता, तो अंतर्गत धुमसत होता. आता मात्र स्पष्टपणे लोक बोलू लागलेले आहेत, उघड उघडपणे बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे स्थानिक आहेत ते स्थानिक वारंवार एकच मागणी करतायत, मात्र त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप होतोय आणि म्हणूनच हे आंदोलन सध्या आपण बघतोय सुरू करण्यात आलेलं आहे. स्वानंद कुटुंबीय जे आहेत Santosh Deshmukh यांचे, ते सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. आता ते उपस्थित झालेले आहेत का?
नाही, सध्या आपण बघू शकतो की फक्त धनंजय देशमुख हे वर पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत आणि आता काही गावकरी जे आहेत ते देखील वर जाताना दिसत आहेत. विषय असा आहे की आधी हे जे आंदोलन आहे हे मोबाईलच्या टावरवर होणार होतं, मात्र काही वेळापूर्वी इथे खासदार आले होते आणि खासदार आल्यानंतर धनंजय देशमुख यांनी त्यांची भेट घेतली आणि धनंजय देशमुख त्यानंतर घरी गेले होते आणि घरून ते अचानकच इकडे आल्यामुळे हे आंदोलन आता जे पाण्याच्या टाकीवर सुरू करण्यात आलेले प्रज्ञा. आणि गावकऱ्यांचा जो रोष आहे हा आपण 10 दिवसाखाली पण बघितला होता. मस्साजोग परिसरात जो तलाव आहे याच तलावात जल आंदोलन जवळपास गावकऱ्यांनी 5-6 तास केलं होतं आणि त्यांनी त्यांच्या मागण्या विशेष या आंदोलनासाठी आणखी एक मागणी जी आहे ती प्रमुख मागणी अशी आहे की जे कृष्णा आंधळे आहेत या प्रकरणातले आरोपी हे अद्यापही फरार आहेत आणि त्या आरोपीला अटक का होत नाही, नेमकं सीआयडी आणि एकंदरीत प्रशासन करतंय तरी काय असा प्रश्न हा गावकऱ्यांना पडलेला आहे. आणि आता हे आंदोलन सुरू झालेले आहे, जे बरेचसे गावकरी आहेत हे पाण्याच्या टाकीवर चालले दिसून येतात. प्रज्ञा, आपण बघू शकतो.
नक्कीच गावकरी सुद्धा आता पाण्याच्या टाकीवर चढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीव्र संतप्त प्रतिक्रिया गावकरी सुद्धा देत आहेत. मात्र वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष केलं जात आहे का असाही सवाल उपस्थित केला जातोय. एकच मागणी लावून धरण्यात आलेली आहे, ती म्हणजे वाल्मिक कराडला याच अंतर्गत या हत्येच्या गुन्ह्यामध्ये दाखल करून घ्या, 302 चा कलम त्याच्यावरती लावा आणि त्याचबरोबरीनं मोक्का त्याला लावा असं सुद्धा म्हणणं आहे. आणि म्हणूनच जोरदार आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
आणखी एक माहिती देतो.
मस्साजोगमधले हे सगळे रहिवासी आहेत, प्रचंड संतप्त झालेले आहेत. येत्या काळामध्ये पुन्हा अशा दुर्घटना घडू नयेत यासाठी या सगळ्यांनी एकत्रित येत आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. स्थानिकांमध्ये संताप होता खरं तर स्वानंद, यापूर्वी कधी स्थानिकांनी कुठलंही भाष्य केलेलं नव्हतं. मस्साजोगमधले लोकही शांत होते, मात्र आता ते पुढे येत आहेत, उघडपणे बोलू लागलेत.
हो, बिलकुल आहे, कारण गेल्या महिन्याभरापासून जे आहे ते मस्साजोगवासी शांत होते. 10 दिवसाखाली त्यांनी जल आंदोलन देखील केलं होतं आणि हेच जल आंदोलनात त्या ठिकाणी जे बीडचे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी देखील त्या आंदोलनाला भेट दिली होती आणि त्या ठिकाणी त्यांना आश्वासन देखील दिलं होतं. मात्र ते आश्वासन कुठेतरी पूर्ण होताना दिसत नाही.
नक्कीच.